Hi friends, welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण 10 English idioms पाहणार आहोत, 10 इंग्रजी वाक्प्रचार. या वाक्प्रचारांचा यूज करून आपण आपले इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता, स्मार्ट बनवू शकता आणि सोबतच आपण या 10 इंग्रजी वाक्प्रचारांचा उपयोग करून दुसऱ्यावर इम्प्रेशन पाडू शकता. So without wasting time, let's get started. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this video. पहिला वाक्प्रचार आहे ब्रेक the ice, संभाषणाची सुरुवात करणे. ब्रेक the ice, संभाषणाची सुरुवात करणे. चला एक्झाम्पल्स बघूयात. The teacher told a funny story to break the ice. शिक्षकांनी संभाषण सुरू करण्यासाठी मजेदार गोष्ट सांगितली. The teacher told a funny story to break the ice. Next, I cracked a joke to break the ice at the party. I cracked a joke to break the ice at the party. पार्टीत संभाषण सुरू करण्यासाठी मी विनोद केला. Music helps to break the ice in any event. Music helps to break the ice in any event. कोणत्याही कार्यक्रमात संगीत संभाषण सुरू करण्यास मदत करते. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, the new manager tried to break the ice with his team. The new manager tried to break the ice with his team. नवीन मॅनेजरने आपल्या टीमशी ओळख करून घेण्यासाठी संभाषण सुरू केले. नेक्स्ट आहे, games are the best way to break the ice among students. Games are the best way to break the ice among students. विद्यार्थ्यांमध्ये संभाषण करण्यासाठी किंवा ओळख वाढवण्यासाठी खेळ हा सर्वोत्तम मार्ग आहे. यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपल्यासाठी आहे, त्याने तिच्याशी ओळख वाढवण्यासाठी संभाषण सुरू केले. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट इडियम आपण बघूया, once in a blue moon. आपला दुसरा वाक्प्रचार आहे once in a blue moon, खूप क्वचित. याचा अर्थ आहे खूप क्वचित. चला आता एक्झाम्पल्स बघूयात. I meet my childhood friends once in a blue moon. I meet my childhood friend once in a blue moon. मी माझ्या बालपणीच्या मित्राला खूप क्वचित भेटतो.
दुसरे एक्झाम्पल आहे, He goes shopping once in a blue moon. He goes shopping once in a blue moon. तो खरेदीला खूप क्वचित जातो. नेक्स्ट आहे third example, We eat in a hotel once in a blue moon. We eat in a hotel once in a blue moon. आम्ही हॉटेलमध्ये खूप क्वचित जेवतो. नेक्स्ट आहे, Such opportunities come once in a blue moon. Such opportunities come once in a blue moon. अशा संधी खूप क्वचित येतात. नेक्स्ट आहे, She visits her grandparents once in a blue moon. She visits her grandparents once in a blue moon. ती आपल्या आजी आजोबांना खूप क्वचित भेटते. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, ती मला क्वचित भेटते. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला, यानंतर नेक्स्ट इडियम आपण बघूया. थर्ड आहे piece of cake. Piece of cake आणि याचा अर्थ आहे अगदी सोपी गोष्ट, अगदी सोपी गोष्ट. चला तर आता यापासून आपण एक्झाम्पल्स सेंटेन्सेस बघूयात. This exam was a piece of cake for me. This exam was a piece of cake for me. हा परीक्षेचा पेपर माझ्यासाठी अगदी सोपा होता. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, Driving is a piece of cake for him. त्याच्यासाठी गाडी चालवणे अगदी सोपं आहे. Driving is a piece of cake for him. Next आहे, Speaking English daily will become a piece of cake with practice. रोज इंग्रजी बोलणे सरावाने अगदी सोपे होईल. Speaking English daily will become a piece of cake with practice. Next आहे, Solving this puzzle is a piece of cake. हे कोडे सोडवणे अगदी सोपे आहे. Solving this puzzle is a piece of cake. Next आहे, Making tea is a piece of cake. चहा बनवणे अगदी सोपे आहे. Making tea is a piece of cake. यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आपल्यासाठी आहे, नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, स्वयंपाक करणे तिच्यासाठी अगदी सोपे आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करा. चला, यानंतर नेक्स्ट इडियम बघूया. Spill the beans. Spill the beans, गुपित उघड करणे. याचा अर्थ आहे गुपित उघड करणे. चला तर याचा आपण सेंटेन्समध्ये यूज करूया.
Don't spill the beans about the surprise party. Surprise पार्टीबद्दल गुपित उघड करू नकोस. Don't spill the beans about the surprise party. Next sentence आहे, He spilled the beans about the secret plan. त्याने गुप्त योजनेबद्दल गुपित उघड केले. He spilled the beans about the secret plan. Next आहे, She spilled the beans without knowing. तिने नकळत गुपित उघड केले. She spilled the beans without knowing. Next आहे, I promised not to spill the beans. मी गुपित उघड करणार नाही असे वचन दिले. I promised not to spill the beans. Next आहे, The child spilled the beans about the gift. मुलाने भेटवस्तूबद्दल गुपित उघड केले. The child spilled the beans about the gift. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, मी नकळत गुपित उघड केले. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला, यानंतर आपण नेक्स्ट वाक्प्रचार बघूया. Burn the midnight oil. Burn the midnight oil याचा अर्थ आहे रात्रभर अभ्यास किंवा काम करणे. चला तर याचा सेंटेन्समध्ये कशा प्रकारे यूज करायचा ते आपण बघूयात. She burned the midnight oil to complete her project. Project पूर्ण करण्यासाठी तिने रात्रभर अभ्यास केला. She burned the midnight oil to complete her project. Next example आहे, Students burn the midnight oil before exam. विद्यार्थी परीक्षेपूर्वी रात्रभर अभ्यास करतात. Students burn the midnight oil before exams. Next आहे, He burned the midnight oil to finish his novel. त्याने आपली कादंबरी पूर्ण करण्यासाठी रात्रभर जागून काम केले. He burned the midnight oil to finish his novel. Next आहे, They burned the midnight oil for the presentation. प्रेझेंटेशनसाठी त्यांनी रात्रभर मेहनत घेतली. They burned the midnight oil for the presentation.
I had to burn the midnight oil to prepare my speech. माझं भाषण तयार करण्यासाठी मला रात्रभर मेहनत घ्यावी लागली. I had to burn the midnight oil to prepare my speech. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आपल्यासाठी आहे, प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी मी रात्रभर अभ्यास केला. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. यानंतर आपण पाहूयात पुढील इडियम, अंडर the weather, तब्येत ठीक नसणे, अंडर the weather. चला याचं एक्झाम्पल्स आपण बघूयात. I am feeling under the weather today. आज माझी तब्येत ठीक नाही आहे. बघा किती छान फ्रेज आहे. I am feeling under the weather today. आज माझी तब्येत ठीक नाही आहे. नेक्स्ट आहे, he is under the weather so he didn't come to school. त्याची तब्येत बरी नाही म्हणून तो शाळेत आला नाही. He is under the weather so he didn't come to school. She was under the weather last week. गेल्या आठवड्यात तिची तब्येत ठीक नव्हती. She was under the weather last week. Next आहे, I can't work, I am a bit under the weather. मी काम करू शकत नाही, माझी तब्येत बरी नाही. I can't work, I am a bit under the weather. He looks under the weather after playing in the rain. पावसात खेळल्यानंतर तो आजारी दिसतो आहे. He looks under the weather after playing in the rain. यानंतर पुढील सेंटेन्स आपल्यासाठी आहे, काल माझी तब्येत ठीक नव्हती. हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. नेक्स्ट आहे, a blessing in disguise. A blessing in disguise याचा अर्थ आहे सुरुवातीला वाईट पण नंतर चांगले ठरणारे. चला आता याचा यूज कसा करायचा ते आपण बघूयात. Examples, losing that job was a blessing in disguise. ती नोकरी जाणे ही शेवटी माझ्यासाठी चांगली गोष्ट ठरली. Losing that job was a blessing in disguise. Next आहे, the delay was a blessing in disguise. उशीर होणे ही शेवटी चांगली गोष्ट ठरली. The delay was a blessing in disguise. Next आहे, his illness proved to be a blessing in disguise. त्याचा आजार शेवटी चांगला ठरला. His illness proved to be a blessing in disguise.
नेक्स्ट आहे, Missing the train was a blessing in disguise. Train चुकणे ही शेवटी चांगली गोष्ट ठरली. Missing the train was a blessing in disguise. Next आहे, Failure is sometimes a blessing in disguise. अपयश कधीकधी शेवटी चांगले ठरते. Failure is sometimes a blessing in disguise. पुढील सेंटेन्स आपल्यासाठी आहे, तिला भेटणे शेवटी चांगले ठरले. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर आहे bite the bullet. Bite the bullet, कठीण गोष्ट स्वीकारणे म्हणजे बाईट the bullet. चला आता या फ्रेजचा यूज कसा करायचा ते आपण बघूयात. He bit the bullet and started studying. त्याने कठीण गोष्ट स्वीकारली आणि अभ्यास सुरू केला. He bit the bullet and started studying. I had to bite the bullet and pay the fine. मला कठीण गोष्ट स्वीकारून दंड भरावा लागला. I had to bite the bullet and pay the fine. She bit the bullet and faced the challenge. तिने कठीण गोष्ट स्वीकारली आणि आव्हानाला सामोरे गेली. She bit the bullet and faced the challenge. Simple past tense आहे या ठिकाणी. बाईटचे सेकंड फॉर्म आलेला आहे बीट. नेक्स्ट आहे, They bit the bullet and worked hard. त्यांनी कठीण गोष्ट स्वीकारली आणि मेहनत केली. They bit the bullet and worked hard. Next आहे, I will bite the bullet and tell the truth. मी कठीण गोष्ट स्वीकारून सत्य सांगेन. I will bite the bullet and tell the truth. यानंतरचे वाक्य आपल्यासाठी आहे, मी कठीण गोष्ट स्वीकारून तिथे गेलो. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर शेवटचे या ठिकाणी इडियम आहे, वाक्प्रचार आहे, The ball is in your court. The ball is in your court. आता निर्णय तुझ्या हातात आहे. चला आता याचा वाक्यामध्ये कशा प्रकारे यूज करायचा, सेंटेन्समध्ये कशा प्रकारे यूज करायचा ते आपण बघूयात. I have done my part. Now the ball is in your court. मी माझं काम केलं, आता निर्णय तुझ्या हातात आहे. I have done my part. Now the ball is in your court. The teacher gave options. The ball is in our court. शिक्षकांनी पर्याय दिले, आता निर्णय आपल्या हातात आहे. The teacher gave options. The ball is in our court.
He made the offer, now the ball is in your court. त्याने ऑफर दिली, आता निर्णय तुझ्या हातात आहे. He made the offer, now the ball is in your court. I sent the email, the ball is in their court. Me email पाठवला, आता निर्णय त्यांच्या हातात आहे. I send the email, the ball is in their court. The decision is yours, the ball is in your court. निर्णय तुझाच आहे, आता सगळं तुझ्या हातात आहे. The decision is yours, the ball is in your court. पुढील सेंटेन्स आपल्यासाठी आहे, मी तुला सत्य सांगितले, आता निर्णय तुझ्या हातात आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कॉमेंट करा. Thank you. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण डेली यूज होणारे मोस्ट इम्प्रेसिव्ह अशा प्रकारचे आपली इंग्लिश जी आहे नेक्स्ट लेवलवर घेऊन जाणारे 10 इडियम्स आपण अभ्यासलेले आहेत. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप लर्निंग, कीप स्पीकिंग.